श्री देवी महात्म्य द अध्याय दहावा. श्री गणेशाय नमः. श्री देवे नमः. नमो श्रीदेवी भवानी अखिल जगत्रयाची जननी हरिहर ब्रह्मादिका लागोनी इच्छा मात्रे वर्तविशी आणि सृष्टीचा दुर्गम चालविशी अनुक्रम त्या तुझ माझे प्रणाम जगन्माते सर्वदा. असो पूर्वाध्यायी कथन श्री महासरस्वतीचे व्याख्यान त्यात निशुंभाचे मरण श्रोतयाशी निमिदिले. आता पुढील या इतिहासा श्रोते हो सादर तुम्ही परिसा. कमलपुष्पा सुवासी जैसा भ्रमर लुब्ध होतसे. मेधा ऋषी होय सांगता म्हणे एकाग्र एकेगा सुरथा निशुंभ रणी पडता सता शुंभ नावरे. शुंभाशी ससैन्य बंधू पडला पाहुण बोलता झाला तेव्हा वचन दुष्टे वलयाले भय करुण दुर्गे गर्व करू नको. अन्य शक्तीच्या बळे बहुत तू युद्ध करीशी अद्भुत. त्याचेची योगे मान निश्चित पावसी हे तुझ योग नव्हे. देवी बोलती झाली त्याशी मी एकटी आहे परियेशी मज वाचुनी तू दुसऱ्याशी कैसा पाहसी अज्ञाना. अन्य ज्या ज्या शक्ती पाही तेथे माझेची रूप असे सर्वही. दुष्टा सावध पाहे लवलाही शक्ती प्रवेश मदस्वरूपी. इतक्यात सर्व शक्ती जाण ब्रह्मशक्ती आदी करुण देवी शरीरी झाल्या लीन एकटी अंबिका राहिली. ती शुंभाशी म्हणे माझ्या विभूती अनेक मत्स्य स्वरूपे असती. त्या सर्व माझ्या ठाई निश्चिती लय पावल्या निर्धारी. आता मी एकटी आहे रणी तरी युद्ध करावे स्थिर होऊनी. ऋषी म्हणे सुरथा लागुणी युद्ध तेव्हा प्रवर्तले. देवी आणि शुंभासुराचे युद्ध मांडिले उभयताचे. अतिघोर युद्ध देसाचे देव दैत्य पाहती. तीक्ष्ण शराचे वर्षाव टाकती शस्त्रास्त्रे सर्व. अंबिका शुंभाचे अभिनव घोर युद्ध मांडिले. ते युद्ध दुर्धर बहुत सर्व लोक भय पावत. दिव्य अस्त्रा ते त्वरित देवी सोडती जाहली. गदा शक्ती आणि नागर मुसळ खेटक आणि तोमर परशु पास भाला शर त्रिशूळ क्रोधे मारिला. शारंग धरुणिया हाती बाण सोडिले नेनो किती. ऐशी दिव्य अस्त्रे भगवती सोडती झाली सक्रोधे.
असो तेव्हा तो शुंभ जाण तद्घातक अस्त्रे योजून देवीच्या अस्त्राचे खंडन करता झाला क्षणार्ध. यानंतर शुंभासुर करता झाला संग्राम थोर. अनेक शस्त्रे दुर्धर देवीवरी सोडिले. त्याच्या शस्त्राच्या सत्वरी नाश इच्छुनी परमेश्वरी उग्र हुंकार उच्च करी. तेने नाशिले सर्वांते. शुंभ सोडोनी शतशर झाकण केले देवीवर. देवीने बाण मारुनी सत्वर धनुष्य त्याचे छेदिले. धनुष्य छेदिले असता जाण देवेंद्र धावला शक्ती घेऊन. देवीने चक्र ते सोडून शक्ती छेदोनी पाडिले. त्यानंतर शुंभासुर खड्ग घेतसे दिव्यधार शतचंद्र दिवाकर रेखिले असती जयावरी. ऐसी तो तरवार देवीसी मारता झाला निश्चयेशी. देवीने शर सोडून वेगेशी खड्ग छेदोनी पाडिला. आणखीही सोडून शर चर्म छेदोनी केले चूर. सूर्याचे किरण ज्यावर झळके ढाल तेने ती. पुन्हा देवीने सोडून बाण अश्वसारथी मारले जाण. त्याचे धनुष्यही छेदून टाकते झाले क्षणमात्रे. क्रोध शुंभ क्रोधाशी पावला मुद्गर येऊनी घेऊनी धाविनला. देवीने बाण सोडून वाहिला मुद्गर छेदिला क्षणमात्रे. तथापि तो शुंभ दैत्य मुष्टी वळवून धावला त्वरित. केला अति निष्ठुर आघात देवी हृदयी तात्काळ. तेव्हा देवीने तलप्रहार उरावरी मारिला सत्वर. दैत्य पडला धरणीवर हाहाकार पै झाला. तो दैत्यराज अतिदारुण पुन्हा उठला न लागता क्षण. सवेची करुणी उड्डाण देवी उचलोनी घेतली. देवी ते नेऊनी आकाशी शुंभ मारू पाहे तेशी. निराधार देवी शुंभाशी युद्ध आकाशी करीतसे. देवीने आणि शुंभाचे युद्ध गगनी झाले साचे. परस्पराघात शस्त्राचे एकमेकाशी मारिती. मुनी सिद्धादी देव पाहती जय सर्व चंडिकेशी इच्छिती. देवीने युद्ध अनेक रीती तया शुंभाशी मांडिले. संग्राम करोनी वाढविळ देवीने उड्डाण केले तात्काळ. आणि दैत्य उचलोनी सबळ आकाशमार्गी भ्रमविलया. नंतर त्यात धरुणी चरणी चक्राकृती फिरवणी गगनी. भूमीशी टाकला क्रोधे करुणी धरणी कंप झाला ते. पुन्हा तो होऊनी सावधान वेगे धावला मुष्टी वळून. देवी ते मारावे म्हणून क्रोधे धरिता झाला. शुंभ धावनी आला जवळ देव. ऐसे देवीने पाहुणी तात्काळ क्रोधे हृदयी मारुणी शूळ भीमेवरी पाळिला. तो शुंभ पडता धरणीवर असुरदळी आकांत थोर एकची झाला हाहाकार प्रलय अनिवार वर्तला. सप्तसमुद्र सप्तद्वीप पृथ्वी पावली चलकंप शुंभाच्या शराचा क्षेप होता पर्वत थरथरले. तो दुरात्मा पडिला असता मग प्रसन्न झाले तत्वता. सर्व विश्वाशी झाली स्वस्थता आकाशही निर्मळ झाले. उल्कासहित मेघ उत्पात पूर्वी होत सती जे बहुत ते सकळी झाले शांत. सरिता मार्ग चालिला शुंभ पडिला ते कोण आनंद झाला त्रिभुवनी. सर्व देवांच्याही श्रेणी अत्यंत हर्ष त्या पावल्या. ऐसी देवीशी झालिया तुष्टी केली देवीवरी पुष्पवृष्टी. सर्व ऋषीच्याही कोटी आनंदे स्तविती देवी ते. दुदुंबी वाजले अपार गंधर्व गाती मधुरस्वर अप्सरांचे नृत्य सुंदर स्वर्गी होते झाले. अनेक सुगंधा सहित वात येत झाले परमाद्भुत. अग्निही होऊनी शांत स्वयंकुंडात प्रकशले. प्रभायुक्त सूर्य झाला द्विजनित शब्द शांतावला. सकळ लोक आनंदला हर्ष झाला त्रैलोकी. असो या प्रकारे करून शुंभदैत्याचे केले हनन. पुढील अध्यायी निरूपण नारायणी स्तुती असे. हे महासरस्वतीचे व्याख्यान श्रवण पठने करी पावन सकळ मनोरथाचे पुरया येणे करुणे होतसे. रणी आपणा होऊनी विजय शत्रूचा होतसे पराजय. सर्व दुःखाचा नाश होय पठन मात्रे करुणया. जैसे व्यासे वर्णन केले तैसेची येथे निरोपिले. सज्जनी पाविजे परिसिले कृपा करुणी सर्वदा. श्री अंबिकेशी नमस्कार माझ असोत निरंतर. राम ब्राह्मण वर्णकर तिचे चरणी लीन सदा. इति श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वन्तरे देवी भागवती महात्म्ये श्री महासरस्वती व्याख्याने दशमोऽध्याय. श्री जगदंबार्पणमस्तु. अंबा माता की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.